नमस्कार. आता पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं असतं ते बघून जीवा आणि नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तर आता जीवा हा काव्याजवळ येतो आणि म्हणतो, काय केलंस हे तू काव्या? तेव्हा काव्या म्हणते, विश्वास ठेव, मला हे लग्न पटतच नाही, मी हे लग्न मानतच नाही. मग जीवा म्हणतो, ठीक आहे, पटत नाही ना, मग काढ आत्ताच्या आत्ता ते मंगळसूत्र काढ. आणि काव्या लगेच ते मंगळसूत्र काढून पार्थच्या तोंडावर फेकते. आता मात्र नंदिनीला राग येतो. नंदिनी लगेच काव्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मंगळसूत्र गळ्यातनं काढायची? अगं मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण असते आणि तू काय केलंस? आत्ताच्या आत्ता ते मंगळसूत्र गळ्यात घाल. काव्या म्हणते, नाही ताई, मी हे लग्न मानत नाही, मग मी हे मंगळसूत्र का गळ्यात घालू? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी तू काव्याला असं फोर्स करू शकत नाहीस. तेव्हा नंदिनी म्हणते, तू का मध्ये बोलतो जीवा, तुझा काय संबंध आहे इथे बोलण्याचा? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, कसा संबंध नाही, माझं काव्यावर प्रेम आहे. आता मात्र ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. जीवा म्हणतो, खूप मी मनापासून काव्यावर प्रेम करतो आणि माझी बायको फक्त काव्याच असू शकते. आणि काव्या म्हणते, माझा नवरा फक्त जीवा असू शकतो. आता मात्र काव्या आणि जीवाचं हे बोलणं ऐकून पार्थ नंदिनीला मोठा धक्काच बसतो. मोहिते आणि देशमुख हे हादरून जातात. आता काय करावं हे त्यांना समजत नाही. तेव्हा लगेच मालिनी पुढे येते आणि म्हणते, काव्या बाळा असं नाही करायचं, अगं तुझं आणि पार्थचं आता लग्न झालं आहे, तू पार्थची बायको आहेस, तू आता त्याला नवरा मानलंच पाहिजे.
तेव्हा काव्या म्हणते, अहो काकू पण आमच्यात प्रेमच नाही आहे, तर मी त्याला नवरा मानू कसा? तेव्हा लगेच मालिनी म्हणते, अगं लग्नानंतर होईलच ना प्रेम. तेव्हा काव्या म्हणते, नाही, मला नाही पार्थ हा नवरा म्हणून मला चालणार, माझा नवरा फक्त जीवा आहे, कारण माझं जीवावर खूप प्रेम आहे. सगळ्यांची नुसती गडबड चालू असते, गोंधळ चालू असतो. तेव्हा पार्थ जोरात ओरडतो, थांबा. तेव्हा सर्वजण पार्थकडे बघत राहतात. पार्थ म्हणतो, काव्याला कोणीही फोर्स करणार नाही. आता पार्थचं ते बोलणं ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. मालिनी म्हणते, पार्थ काय बोलतोयस तू हे? पार्थ म्हणतो, हो आई, काव्याला जे पाहिजे ते काव्या करेल, कारण मी सुद्धा हे लग्न मानत नाही. मला नंदिनी बायको म्हणून हवी आहे आणि काव्याला जीवा नवरा म्हणून, त्यामुळे काव्याला जे पाहिजे ते काव्या करू शकते. आता मात्र पार्थचं ते बोलणं ऐकून सर्वजण हादरून जातात. गावकरी म्हणतात, काय चाललंय का इथे? आम्ही इथेच धिंगाणा करू हा, हे दोघं नवरा बायको आहेत आणि कायमचे हे दोघं नवरा बायकोच राहणार. आता मात्र गावकऱ्यांचं बोलणं ऐकून सगळेच हादरून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.